म्हणूनच काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सांगितलं नेमकं काय घडलं. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील काँग्रेसचे मातब्बर नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा देत थेट काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. विशेष म्हणजे या निर्णयामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलेला असतानाच अशोक चव्हाण यांनी नेमका पक्ष का सोडला आहे याबाबतचा सर्वात मोठा खुलासा केलेला आहे. पहा नेमकं काय म्हणाले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण.
You are asking the same question again and again. I will categorically deny all such sort of allegations. I have not said anything about anybody, nor it is in my nature to complain about any person. मैंने मेरा खुद का इंडिविजुअल फैसला है, मैंने किसी एमएलए से बात नहीं की.
राज्य सरकारकडून तुम्हाला
सर, नाना पटोलेंची प्रतिक्रिया आलेली आहे.
त्यामुळे काही काँग्रेसचे आमदार सुद्धा नाराज झाले.
नाही, नाही, नाही.
तेव्हा तुम्ही असं वक्तव्य केलं होतं की माझे संबंध चांगले असल्यामुळे मला निधी दिलेला आहे, मात्र थेट राजीनामा दिलेला आहे.
मला हे मला हे जाहीरपणे सांगितलं पाहिजे.
अरे, तुम्ही ढकलता कशाला त्याला पुढे?
मी असताना सुद्धा इतर पक्षातल्या भाजपसहित इतर पक्षातल्या आमदारांना सुद्धा विकासात्मक कामासंदर्भात मदत केलेली आहे. मी कधीही भेदभाव असा केलेला नाही. शेवटी राज्य म्हणून विचार करावा लागतो आणि मी निर्णय घेत असताना सर्व आमदारांना, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, सर्वांना मी निधीचं कमी जास्त प्रमाण झालं असेल तर सर्वांना निधी मी दिलेला आहे, मला मुद्दाम सांगितलं.
सर, नाना पटोलेंनी प्रतिक्रिया, सर, नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
कई सारे पार्टी नेता
सीट शेयरिंग के बारे में जितनी रफ्तार होनी चाहिए, शायद उतनी रफ्तार से काम नहीं हो रहा है, ये मुझे भी महसूस हो रहा है और इसीलिए निश्चित तौर पर मेरे को अभी बोलने कोई अधिकार नहीं है.
खाली घे ना जरासं. लेट खाली घे ना.
फायदा निश्चित एनडीए को हो सकता था.
अरे, तिकडे नाही भाऊ, मी मध्ये थोडी लागते, तिकडे नाही येत, मला थोडी आहे. सर्वांच्या मध्ये.
सर, नाना पटोले जे चव्हाण साहेब, नाना पटोले जे पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी अशी भूमिका मांडली की अशोक चव्हाणांना पक्षाने खूप दिलं, पण अखेर कुठल्या दबावापोटी त्यांनी निर्णय दिला हे मला माहिती नाही.
अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं. हे दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पक्षाने मला मोठं केलं आणि मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही, मला मुद्दाम सांगितलं.
वरिष्ठ नेत्यांचा मान सन्मान होत नाही काँग्रेसमध्ये. आता काँग्रेस आधीसारखी राहिली नाही असं म्हणावं.
देखिए, मैं किसी भी नेता से मैंने बात नहीं की है. मैं किसी को नेता से बात करने में मेरे को दिलचस्पी इसलिए नहीं कि हर आदमी का एक इंडिविजुअल फैसला होता है. मैं कोई उनके फैसले से मेरे को कोई ये मेरी कोई इसमें ये नहीं है, इन्वॉल्वमेंट नहीं है.
पार्टी लीडरशिप से
चव्हाण साहेब, तुमच्याबरोबर एक मॅडम, जरा थांबा, बाकीच्यांना पण प्रश्न विचारू.
आज मैंने सही बोला, मैंने किसी से भी आज बात नहीं की.
सगळे तुम्हीच पुढे उभारले जात, तुम्ही सगळे प्रश्न
ऑब्वियसली इतने सारे नेतागण हैं जो मेरे नजदीक संबंध है, ऑब्वियसली मेरे को चाहते हैं, उनका फोन आए थे, but I did not respond
अरे तिकडे काय करणार यार?
आज जो फैसला हो चुका था उसमें
सर, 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 सर,
चव्हाण साहेब, तुमच्याबरोबर इतर काही काँग्रेसचे आमदार देखील जातील अशी जी चर्चा आहे ती किती खरं आहे? तुमच्याबरोबर
मी तुम्हाला सांगितलं, कोण काय करेल हे मला माहित नाही. माझी भूमिका आहे, मी कुठल्याही आमदारांना संपर्क साधलेला नाही.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.